हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogsमध्ये. आपण bajari na Dhebra बनवणार आहोत. याला ना गुजरातीमध्ये bajari na Dhebra म्हणतात. आपल्या इकडे आपण म्हणू शकतो बाजरीचा ठेपला वगैरे, बाजरीचे थालीपीठ म्हणू शकतो, बाजरीचे धिरडे म्हणू शकतो. तर त्यासाठी काय साहित्य घेतलं बघा, मी 2 कप बाजरीचं पीठ घेतलं, अर्धा कप कांद्याची भाजी घेतली. कांद्याच्या भाजीच्या ऐवजी तुम्ही पालकची भाजी घेतली तरी चालेल. अर्धा कप इथे मेथीची भाजी घेतली आहे आणि 1/4 कप कोथिंबीर घेतली आहे. हिरव्या मिरच्या घेतल्यात 8 ते 9 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या 7-8 आणि 1 इंच अद्रक घेतले. अर्धा चमचा हळद घेतली आहे, ओवा घेतला 1 चमचा आणि तीळ घेतली आहे मोठा चमचा 1 आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता परातीमध्ये मी पीठ ओतून घेतले. तर आता हे पहिल्यांदा हे याचा ठेचा करून घेते मी, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचा. पाणी न टाकता करून घेते. झालंय बघा आपलं ठेचा रेडी. आता हे या पिठामध्ये ते टाकून घेते सर्व. ठेचा टाकून घेतला. आता याच्यामध्ये ना हळद टाकते, भाजी कांद्याची पात कुंडीत लावलेली मी तीच कट करून आणली. मेथी आपण भाज्या टाकतोय त्यामुळे हे प्रोटीन रिच फूड होणार आहे चांगलं. हिरव्या भाज्या टाकतो आणि बाजरी तर आपल्याला हिवाळ्यामध्ये खातोच आपण ना, छान असते ती शरीरासाठी, उष्ण असते ना त्यामुळे. आणि ओवा हातावर क्रश करून घेते असा, त्यामुळे त्याचा आरोमा त्याच्यामध्ये चांगला उतरेल. मीठ टाकून घेते चवीनुसार आणि याच्यामध्ये दही ॲड करते. हे बघा दही घेतली अर्धे वाटी, हे पण याच्यात ॲड करते आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते. आपण भाकरीसाठी कसं पीठ भिजवतो बाजरीचं त्याप्रमाणे पीठ भिजवायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करून.
हा पारंपरिक पदार्थ आहे बाजरीचा थेपला, bajari na Dhebra. छान असं मळून घ्यायचा, छान थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट भिजवायचा गोळा. झालं बघा, मस्त मस्त असं पीठ भिजवलं बघा, घट्ट भिजवलं. आता याचा एक असा गोळा घ्यायचा आणि तो ना असा मळून मळून घ्यायचा. असं थेपला करण्यापूर्वी ना चांगला असं मळून घ्यायचा. थोडं थोडं पाणी लावून पण मळलं तरी चालेल असं. हे असं गॅसवरती तवा ठेवलाय गरम करायला. आता आपण हा ठेपला हातावर असं करून घेऊ, पाणी लावून हाताला थोडं थापून घेऊ असं. हातावरती पण थापू शकतो आपण, किंवा आपण एक असा स्वच्छ रुमाल घेऊन त्याच्यावरती पण थापू शकतो. पातळ करायचं असं, थोडंसं पाणी लावून लावून असं. हे असं दुसऱ्या साईडने पण तीळ लावायची अशी. आता तवा ठेवला ना गॅसवरती, हे बघा. आता याच्यात थोडंसं साजूक तूप टाकून घेते असं. इथे असं आपण थेपला टाकून द्यायचा आणि असं पाणी लावून थोडासा असा परत असा थापून घ्यायचा. व्यवस्थित झाला नसेल तर खरपूस असा भाजून घ्यायचा, पलटून घ्यायचा असा. बघा एकदम सुंदर झालाय. या साईडने पण त्याला थोडंसं तूप लावायचं असं, तुपाची धार सोडायची आणि सुंदर असं भाजून घ्यायचं छान असं. पलटून घेते आता. हे बघ कलर आला सुरेख असा.
पलटून घेऊया आपण आता. हे एकदम सुरेख झालंय. काढून घेते आता. तर दुसरा एक प्रकार करून दाखवेन मी तुम्हाला. पोळपाट घेतलाय आणि त्याच्यावरती असा गोळा घेऊन असं थापून पण घेऊ शकता तुम्ही. हे बघा, छान झालंय असं. आणि हिरवी मिरची, लसूण आणि ओवा टाकल्यामुळे अजूनच तो हेल्दी झालाय जास्त. तीळ लावून घेते आणि आता आपण हा तव्यावर सोडून देऊया. थोडं तूप टाकून परत या साईडने असं तीळ टाकून देऊया आणि थोडंसं दाबून घ्यायचं. बघा किती सुरेख आले थेपले, bajariche thepale. पलटून घेते आता हा आपण. या साईडने पण थोडं तूप लावून घेऊ त्याला. दोन्ही साईडने एकदम छान खरपूस झालेत असे. काढून घेते आता हा पण ठेपला. हे बघा, अशा प्रकारे सर्व करून घेते मी. झालेत बघा सगळे bajariche dhepale करून, खरपूस असे भाजून घ्यायचे. आणि हे दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर, हिरव्या चटणीबरोबर पण आपण खाऊ शकतो. पौष्टिक असे हे नाश्त्याला पण बनवू शकतो आपण, किंवा कमी वेळेचे भूक लागली असेल, थोडीशी भूक असेल, कमी वेळेच्या भुकेसाठी पण आपण हे करू शकतो आणि दह्यासोबत आणि लोणच्यासोबत खाऊ शकतो.
काढून घेते आता. हे बघा झालेत सर्व. गॅस बंद करते. रेडी आहेत बघा आपले bajariche thepale, ढेबरे, bajari na Dhebra गुजरातीमध्ये म्हणतात याला. छान असे खरपूस भाजले गेलेत बघा, तूप टाकून भाजले त्यामुळे ते अजून प्रोटीन रिच झालेत. ते सर्व करून दाखवते तुम्हाला. हे बघा लोणचं ठेवलं इथे, दही ठेवलं इथे. तुम्ही लोणच्याबरोबर दही सोबत किंवा ग्रीन चटणीबरोबर पण खाऊ शकता. रेडी आहेत आपले bajariche thepale, bajari na Dhebra, bajariche dhapate. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.